डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे चोर बाजार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. साहित्य चोरी ही काही नवीन बाब राहिलेली नाही. साहित्याच्या इतिहासामध्ये साहित्य चोरी हे प्रकरण नव्यानं लिहिलं जावं आणि ती लिहिलं पाहिजे असं आता वाटू लागलेलं आहे. पुढे पुढे तर सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये हे प्रस्थ, ही पद्धत, ही चोरी अधिकच वाढली. विशेषतः कवितांची चोरी करणं अगदी सगळ्यांना सहज आणि सोपं वाटू लागलं. याच चोर बाजारावरती, याच कवितांच्या चोर बाजारावरती, याच साहित्याच्या चोर बाजारावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे चोर बाजार. आयत्या पिठावर रेघोट्या चोरटे कवी मारतात इथे. आयत्या पिठावर रेघोट्या चोरटे कवी मारतात इथे आणि कवितेसारख्या कविता भुरटे कवी करतात इथे. कवितेसारख्या कविता भुरटे कवी करतात इथे. सरळ एखादी चांगलीशी प्रसिद्ध गाजलेली कविता घ्यायची आणि शब्दांची थोडीफार फेरफार करायचं आणि आपल्या नावावरती सदरील कविता म्हणून केलेलं भ्रष्ट जे काही असेल ते ठोकून द्यायचं. कवितेसारखी कविता रचायची. ही पद्धत, ही फॅशन सोशल मीडियावर तर जास्त प्रमाणात दिसते आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा यायला. आयत्या पिठावर रेघोट्या, आयत्या पिठावर रेघोट्या चोरटे कवी मारतात इथे. आयत्या पिठावर रेघोट्या चोरटे कवी मारतात इथे आणि कवितेसारख्या कविता भुरटे कवी करतात इथे. कवितेसारख्या कविता भुरटे कवी करतात इथे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कवर. वाचकांनाही कळत नाही कोणती कविता खरी आहे. कधी कधी एखादी चांगली कविता जी भ्रष्ट असते, जी शब्द बदलून लिहिलेली असते, अशी कविता वाचकांसमोर जाते आणि त्या वाचकाला ती कविता भावते, त्यातला विषय भावतो आणि तो अचानकपणे तो चोर कवी मोठा वाटू लागतो. बिचाऱ्या वाचकाच्या हाती मूळ कविता पडलेली नसते. अशा वेळी जे काही होतं ते सदरील वात्रटिकेच्या या कडव्यामध्ये. वाचकांना कळत नाही कोणती कविता खरी आहे.
वाचकांना कळत नाही कोणती कविता खरी आहे. केवळ शब्दांची चोरी नाही, केवळ शब्दांची चोरी नाही, ही प्रतिभेची चोरी आहे. केवळ शब्दांची चोरी नाही, ही प्रतिभेचीच चोरी आहे. म्हणजे मूळ कविता कोणती, डुप्लिकेट की मूळ, दोन्हीमधली तफावत वाचकांच्या लक्षात येत नाही. यावरती हे भाष्य. म्हणून वाचकांनाही कळत नाही कोणती कविता खरी आहे. वाचकांनाही कळत नाही कोणती कविता खरी आहे. केवळ शब्दांची चोरी नाही, ही प्रतिभेची चोरी आहे. केवळ शब्दांची चोरी नाही, ही प्रतिभेची चोरी आहे. ही प्रतिभेचीच चोरी आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. चोरलेल्या प्रतिभेवरती, चोरलेल्या प्रतिभेवरती चोरट्यांची प्रतिमा आहे. चोरलेल्या प्रतिभेवरती चोरट्यांची प्रतिमा आहे. भल्या भल्या कवी लोकांचा चोरट्यांकडून मामा आहे. भल्या भल्या कवी लोकांचा चोरट्यांकडून मामा आहे. चोरट्यांकडून मामा आहे. पूर्वी तरी फक्त कविता ढापली जायचे आणि आपली खाली नाव टाकलं जायचं. आता तसं होत नाही. कवितेच्या शेजारी आपली छबी, आपली प्रतिमा छापली जाते. वास्तविक पाहता कवितेच्या पोतावरती, कवितेच्या भाषेवरती, कवितेच्या आशयावरती कवीचा ठसा असतो, नव्हे तो असलाच पाहिजे. पण आजकाल असा ठसा नसतो. मूळ ठसा पुसून त्यावरती आपली आपली प्रतिमा छापली जाते, आपला फोटो छापला जातो. म्हणून सदर वात्रटिकेचं हे कडवं. चोरलेल्या प्रतिभेवरती, चोरलेल्या प्रतिभेवरती चोरट्यांची प्रतिमा आहे. चोरलेल्या प्रतिमेवरती, चोरलेल्या प्रतिभेवरती चोरट्यांचीच प्रतिमा आहे. भल्या भल्या कवी लोकांचा चोरट्यांकडून मामा आहे. भल्या भल्या कवी लोकांचा चोरट्यांकडून मामा आहे. भल्या भल्या कवी लोकांचा चोरट्यांकडून मामा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं चोर बाजार. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
Suryakanti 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 Suryakanti.